वरतून लाव. तू लाव ना. हे बघ, मी लावलं आहे. इकडे. ये, लाव. नखाला नाही, डायरेक्ट मसाला लाव. नाही ना काही. कर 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 कर.
हा.
चुबाईतो.
बच्चा दाखवला का?
तुझी सायकल कुठं तर गेली. ओय. हट रे.
सुपारीपैकी प्रथम उजव्या हाताने हाताचे क्रमांक 1ची सुपारीवर गणपती असते. तिचे पंचोपचार पूजा खालीलप्रमाणे करावी. श्री महागणपती अधिपतये नमः. विलेपनार्थ चंदनम समर्पयामी. असे म्हणून त्या सुपारी गंध लावला, सगळा लावलाय ना.
पुऱ्या लाटून झाल्या सगळ्या. आता भांड्यांचा पसार आहे, तो आवरायचा आहे. झाल्या का पुऱ्या तळून सगळ्या? झाल्या झाल्या. चना भाजी झाली, बघू कशी झाली. छान झाली हो. पातळ भाजी ना चण्याची, मस्त झाली. आणि आमरस आमरस बनवलाय.
ते ठेव जरा.
थंड व्हायला ठेवला का आमरस? आज पुऱ्यांचा बेत आणि आमरस, पुरी आमरस. काढ ना. स्वयंपाक झाला सगळा ना? वरण भात, भाजी, मेथीची भाजी बनवली ना आज. आणि हा आमरस. असं हे जेवण आहे. आणि हा शिरा बनवला आहे. देवाला नैवेद्य ठेवला ना.
आणि आमरस, पुरी, वरण भात, मेथीची भाजी. मेथीची भाजी पण बनवलेली आहे. मेथीची भाजी, वरण.
इकडे ताटा काढ, मस्त सजव.
आणि भात. आणि पप्पांना आता बाजरीची भाकरी बनवायची आहे ना. हा, दादाचं जेवण चाललं आता. हा, जा. गेला. या पुऱ्या आणि हे बाबांचं ताट. बाबांना भाकरी, चण्याची आमटी, डाळ, मेथीची भाजी.
कडक नाही होत का?
बाबा आमचे नाही खात, भात नाही खात.
ए, हात धुवा गिरा, चल.
आरोळ्या ठोकल्यात हो, जेवायला या रे सगळ्यांना गावात. बाळा, बाळा, आवाज दे. श्रीखंड, पुरी, आमरस.
ए, जेवायला या.
त्यांच्या अगोदर येऊन जेवायला बसलेला आहे आणि तुम्हाला आवाज देतोय ना. दादाचं जेवण बघा काय काय आहे. काकडी आणि चण्याची आमटी आणि भात.
चण्याची नाही ना, थोडी चण्याची आहे.
चण्याचीच आहे ना मग.